उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आलेले असताना ठाकरे शिवसेना यांच्यावर गद्दार म्हणून टीका करते त्या एकनाथ शिंदे यांना आज राज ठाकरे भेटले. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यात सगळं काही आलबेल नाही असे अर्थ लावले गेले. उद्धव ठाकरे सतत एकनाथ शिंदे यांच्यावर टोकाची टीका करीत असताना राज ठाकरे हे अचानक एकनाथ शिंदे यांना भेटले. ठाकरे शिवसेनेला सहन न होणारी ही भेट आहे. तरीसुद्धा या भेटीवर ठाकरे सेनेने आपल्या मनातला राग जाहीररित्या व्यक्त केलेला नाही. राज ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली असली तरी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि ठाकरे शिवसेना यांच्यातील युतीवर कोणताही परिणाम होणार नाही असं संजय राऊत म्हणाले आहेत. मात्र या भेटीमुळे एकूणच ठाकरे गटात असलेली खदखद त्यांच्याकडून व्यक्त झाली. एकनाथ शिंदे या प्रवृत्तीशी आपले कडाक्याचे भांडण आहे. शिंदे यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापन केलेल्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसला, विचाराशी गद्दारी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा स्वार्थ त्याच्या पाठीशी होता आणि आजही आहे, असे राऊत म्हणाले. ज्यांनी महाराष्ट्राशी, मराठी माणसाशी गद्दारी केली त्यांच्याशी महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या हितासाठी हे भांडण आहे. शिवसेना आणि धनुष्यबाणाच्या चोरीतून शिंदे यांचे नंदनवन उभे राहिले आहे, अशी टीका राऊत यांनी केली. राज ठाकरे अशा शिंदे यांना भेटण्यासाठी का गेले वगैरे प्रश्न राज ठाकरे यांनाच विचारा. आम्ही काही हेरगिरी करत नाही. या भेटीबद्दल आम्हाला प्रसारमाध्यमांमधूनच कळले. कोणी कोणाला भेटावे याचे बंधन कोणावर घातले जाऊ शकत नाही, असेही ते म्हणाले. संजय राऊत यांनी थेट राज ठाकरे यांच्यावर बोलणे टाळले असले तरी ही भेट ठाकरे सेनेला रुचलेली नाही. त्यामुळे त्यांच्या मनातली खदखद मात्र बाहेर येताना दिसली. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिंदे गटाला सहकार्य करण्याची ग्वाही राज ठाकरे यांनी दिल्याच्या वृत्ताबाबत विचारले असता राऊत म्हणाले, ती त्यांची भूमिका आहे. त्यांचा स्वतंत्र पक्ष आहे. ते त्या पक्षाचे नेते आहेत. आमचे मात्र बाळासाहेबांच्या विचारांची गद्दारी करणाऱ्यांबरोबर भांडण आहे आणि राहील. त्यात एक दिवस आमचा विजय होईल, असा दावाही राऊत यांनी केला. त्यांच्या या बोलण्यातून त्यांनी मनातली अस्वस्थता लपवली असली तरी ती बाहेर आली आहे. ही भेट म्हणजे दबावाचं राजकारण आहे की यामागे भविष्यातील राजकारणाची काही गणितं आहेत, असे प्रश्न मात्र उपस्थित झाले आहेत.